ह्याच्या उलट प्रश्न माझा, उद्या जर एखाद्या वेळेला शरद पवारांनी म्हटलं की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण सरकारनं द्यायला हरकत नाही, उद्या उद्धव ठाकरेंनी म्हणले की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण आरक्षण द्यायला काही हरकत नाही, असं दोघांनी म्हणल्याच्या नंतर सरकार आरक्षण देणार आहे का?
नाही, हे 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 निर्णय तर होईल ना की बाबा आम्ही द्या म्हणलो होतो.
देणार आहे का? कसा होणार आहे? हे काहीच नाही भाऊसाहेब, ही गेम आहे. काय गेम आहे की आज मराठा समाजाच्या नजरेतून आपण उतरलो तर तेही उतरले पाहिजेत. मराठा समाजासमोर त्यांना उघडं पाडायचं, फक्त आरक्षण मिटवायचं हा प्रश्न मिटवायचाच नाही. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण अनेकाच्या मुलाखती घेतोच, परंतु आज सावंत यांच्या अपेक्षा आहे की त्यांनी काही प्रश्न विचारणार आहेत आणि त्याचे उत्तर मी द्यावेत अशी त्यांची अपेक्षा आहे. त्याप्रमाणे आपण एक चर्चा करू आणि चर्चेतून काय निष्पन्न होते बघू. विषय असणार आहे maratha Aarkshan, तर त्या संदर्भात त्याच्या काही शंका असतील ते विचारतील, त्याला जमल तितकं आपण समर्पक उत्तर देण्याचा प्रयत्न करू. सर विचारा.
सर, मला एक सांगा, हे आपलं जे माहिती आहे हे आम्हाला आरक्षण देतील का ह्या इलेक्शनच्या अगोदर? हे असे
हां, आता महायुती सरळ सरळ उत्तर द्यायचं म्हटलं तर महायुती मराठा समाजाला ओबीसीतच ना, ओबीसीतून कुणबी म्हणून सरसकट जी काही मागणी जरांगे पाटलांची ती आरक्षण देईल का, तर त्याचं उत्तर आहे नाही.
हो, ओबीसी म्हणून.
आता हे का देणार नाही याचं उत्तर आहे राजकारण किंवा वोट बँक. कारण एकाला खुश केलं तर दुसरा गट नाराज होणार आहे आणि दुसऱ्याला खुश केलं तर पहिला गट नाराज होणार आहे. आणि त्यांना फक्त हे बघायचं आहे की यातला मोठा गट कोणता, जास्तीत जास्त मतं मिळायचा गट कोणता, तो फक्त खुश करायचा, बाकीचा नाराज झाला झाला. अशी सध्या सरकारची मानसिकता आहे आणि त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण भेटेल असं वाटत नाही. कदाचित एकनाथ शिंदे या बाबतीमध्ये अनुकूल असा कुठला जरी निर्णय घेऊ शकतात, तशी शक्यता नाकारता येत नाही, त्यांच्यामध्ये तशी क्षमता आहे.
तर आमचं म्हणणं काय माहिती आहे का, जर हे जर त्याने आरक्षण देत नसतील तर आमचा पर्याय काय असेल, काय करतील मराठा, काय करतील असं तुमचं वाटतंय?
हां, नाही नाही पर्याय काय, जरांगे हो ना, जरांगे पाटलांनी भूमिका घेतलेलीच आहे.
पर्याय काय करतील Marathi?
Marathi काय करतील म्हणजे jarangepatil काय करतील, कारण jarangepatil जे करतील तेच Marathi करणार आहेत.
हां, हो.
तर यांनी आरक्षण जर नाही दिलं तर जरांगे पाटलांनी आपली भूमिका मांडलेली आहे. एकोणतीस तारखेला जरांगे पाटलाची भूमिका स्पष्ट करणार आहेत. त्यामध्ये त्यांनी सांगतील की हे सत्तेमधले लोक पाडायचे की मग आपणच सत्तेमध्ये येण्यासाठी नवीन माणसं उभा करायची, तसं त्यांचा काहीतरी अभ्यास चालू असणार आहे. आणि त्यांनी जी भूमिका घेतील, त्यांनी म्हणले की मराठा समाजाला विचारून मी निर्णय घेणार आहे, परंतु मराठा समाज jarangepatil जो काही निर्णय घ्यायचा आहे ते घेतील आणि तो मान्य करेल. त्याच्यामुळं सरकारनं जर आरक्षण नाही दिलं तर समोर काय त्यांचा पर्याय असेल तर हा पर्याय आहे इलेक्शनला थांबणे, आपले माणसं सरकारमध्ये घालणे आणि आरक्षणासंदर्भामध्ये अनुकूल अशी परिस्थिती निर्माण करणे.
जर आता शिंदे साहेब जर आरक्षण देतील असं वाटतंय का तुम्हाला?
आणि शिंदे साहेब जर वनवे असते, बहुमत जर फक्त शिंदेच असतं तर आत्ता पण मराठा समाजाला आरक्षण मिळून गेलं असतं, कारण टेक्निकली आरक्षण द्यायला कुठंच काही अडचण नाही.
म्हणजे कायद्यानं कुठं बंधन पडाले असं नव्हते. बंधन कशाचं आहे? मताचं, मतपेटीचं, की आपण असं केलं तर हे हे लोक नाराज होणार आहेत, ते आपल्याला राजकारणात परवडणार नाही, आपली सत्ता येणार नाही. सत्तेसाठी हा सगळा खेळ चालू आहे. शिंदे हा विचार करू केले नसते, त्यांनी स्पष्टपणे आपली भूमिका मांडली असते आणि आतापर्यंत आरक्षणाचा प्रश्न मिटून बी गेला असता आणि इतकं किचकट प्रकरण वातावरण महाराष्ट्रामध्ये झालं नसतं.
बरं बरं, आणखीन एक प्रश्न आहे माझा की जर कुणा सर्वाला डावलून जर शिंदे साहेबांनी जर असं डेअरिंग करून जर ही निर्णय घेतला मराठा आरक्षणचा, तर शिंदे साहेबाच्या पाठीमागे सर्व समाज राहील?
नाही, मराठा समाज शंभर टक्के राहील, त्यात शंका नाही. परंतु होतं काय माहिती आहे का, राजकारणामध्ये फक्त कुठला समाज मतदान करतो एवढंच महत्त्वाचं नसतं.
हां.
सोबतीला माणसं पण लागतात आणि तेही कणखर माणसं लागतात, आर्थिकदृष्ट्या सक्षम माणसं लागतात आणि राजकारणामध्ये त्या त्या मतदारसंघामध्ये तळागाळापर्यंत पोहोचणारी माणसं लागतात.
हां. हां.
आणि ह्यांच्याकडे आता ह्या घडीला चाळीस माणसं आहेत.
हां.
युतीमध्ये चाळीस माणसाला कसं निवडून आणायचं बघतील, परंतु ज्यावेळेस ह्याने असा काही कठोर निर्णय घेतील, डेअरिंगबाज निर्णय घेतील, त्यांनी मराठ्याला आरक्षण द्यायचं म्हणजे हा अतिशय म्हणजे त्यांच्या राजकीयदृष्ट्या धोकादायक असा निर्णय असेल, तो चुकीचा असणार नाही. मराठ्याचं कल्याण पण होईल. शंभर टक्के मराठा समाज त्याच्या पाठीशी असेल आणि तोही समाज त्याच्या पाठीशी असेल जो मराठा समाजाला आरक्षण भेटावं असं म्हणतोय, त्यांना वाटतं की मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे, असे लोक त्याच्या पाठीशी असतील. परंतु दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार कुठले उभे करायचे, कसे उभे करायचे, हा सगळा एक राजकीय प्रश्न त्याच्यासमोर असतो. आणि स्पष्टपणे असं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं म्हणजे एक राजकीय आत्महत्या केल्यासारखं होईल. त्यामुळं थोडंसं त्याला सपोर्ट, राजकीय सपोर्ट नसल्यामुळं ते थांबलं आणि आता ते निर्णय जर घेतला घेतला तरी सुद्धा त्यांचं फार मोठं नुकसान होणार नाही. शंभर टक्के मराठा समाज आणि मराठा समाजाला आरक्षण भेटावं असे म्हणणारे लोक त्याच्या पाठीमागे जातील, त्यात काही शंका नाही.
हां, हे असं होईल.
नाही, शंभर टक्के होणार.
आणि जर त्यांनी जर खरंच सर्वाला डावलून जर त्यांनी जर हे काय होईल ते होईल, शंभर टक्के आपण हा निर्णय घेतला पाहिजे. मराठे आता इलेक्शन आले तोंडावर, त्या तोंडावर इलेक्शन आले आणि त्याच्या पुढे जर शिंदे साहेबांनी डेअरिंग करून जर हे निर्णयच घेतला ह्या बाकीच्या लोकांचा विचार न करता, तर काय कसं होईल?
नाही नाही ह्या सगळ्या बाकीच्या लोकांचा विचार जर नाही केला त्यांनी आणि निर्णय घेतला तर त्याचा दोन बाजून विचार करावा लागेल.
हं.
तो त्यांनी करायचा की एक तर तुमचं सरकार येईल अथवा नाही येईल, परंतु इथून पुढल्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला जी फोटो असते ती फोटो तुमची असेल, एकनाथ शिंदे यांची, ती पिढ्यानपिढ्या असेल.
हं. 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 हां. हं.
जसं चारशे वर्षानंतरही आज छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं जातं आणि त्यानंतर आज जरांगे पाटलांची फोटो शिवरायांच्या बाजूला लागली.
हं. हं.
प्रत्येक घरातला अगदी बारका लहान सहान लेकूर सुद्धा जरांगे पाटलाला ओळखतोय. आणि जर शिंदे साहेबांनी जर हा निर्णय घेतला तर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाचं कल्याण होणार आहे.
हं.
आणि त्या परिस्थितीमध्ये इथून पुढल्या काळामध्ये छत्रपतींच्या बाजूला शिंदेचा शिंदेसाहेबांचा फोटो राहील, म्हणजे मराठ्याच्या घरामध्ये त्यांचा एक मान राहील.
हं.
त्याचबरोबरीनं मराठा समाजावर अन्याय व्हायला, मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे अशी मानसिकता असणारा अनेक समाज आहेत महाराष्ट्रामध्ये, ते सुद्धा त्यांना मानतील. ह्यांचं काही राजकीय अस्तित्व पूर्णपणे नाही होणार नाही. पण मला असं म्हणायचं की काही पक्षांनी यांना डावललंही, कदाचित तुमच्याकडे परत सत्ता येईल, नाही पण येईल. तिकडे दुर्लक्ष केला तर तुम्ही हाच धाडसी निर्णय घेतल्याच्या नंतर पिढ्यानपिढ्या एक ऐतिहासिक नाव असते ना, इतिहासामध्ये नोंद होते, अशा पद्धतीने नोंद होईल.
हं. हां.
आणि मला असं वाटतंय पर्सनली, राजकीय अभ्यासक नाही मी, लय खोल अभ्यास नाही, परंतु त्यांनी असा निर्णय घेतलाही तर आत्ता न निर्णय घेता महायुतीसोबत थांबून जेवढ्या सीट तुमच्या येणार आहेत त्यापेक्षा दुप्पटच सीट सीट येतील असा निर्णय घेऊन सुद्धा, त्यामुळे भ्यायची गरज नाही.
हां. हां.
फक्त एक होणार आहे की तुम्ही असा निर्णय घेतला तर भाजप तुमच्या असणार नाही, भाजप तुम्हाला सोडून देईल.
हां.
सोडून दिलं तर दिलं, तुम्हाला जितक्या शक्य आहेत ना तेवढ्या सीट तुम्ही थांबा, तेवढ्या सीट तुमच्या निवडून बिलकुल येतील, काही शंका नाही.
बरं. शिंदे साहेबांनी जर हा निर्णय घ्यायचं म्हणलं तरी विरोधी पक्ष जर त्यांच्या पाठीशी जर खरंच जर सपोर्ट केला
करत नाहीत,
तर ही करतील का विरोधी पक्ष?
नाही करत नाही. महाराष्ट्रातला असा कोणताही पक्ष नाही जो मराठ्याला ओबीसीतून आरक्षण द्या म्हणेल.
हं.
असं का म्हणायचं नाही? तो कायदेशीर काही अडचण आहे म्हणून नाही, कायदेशीर काही अडचण नाही.
हं.
एक लक्षात घ्या, उ कुणबी ही जात मा ओबीसीमध्ये आहे ऑलरेडी आहे, त्यासाठी नवीन कायदा करायचा नाही, कुठली भानगड नाही, कुठली नाही, काही नाही, ऑलरेडी आहे.
हं. हं.
फक्त काय करायचे, मराठा समाज कुणबी आहे सिद्ध करायचे, आणि ते सिद्ध करण्यासाठी अनेक पुरावे आहेत, ते फक्त लागू करायचे. तुम्हाला कायद्याच्या बाहेर जाऊन, चौकटीच्या बाहेर जाऊन, नियम मोडून काहीच करायचं नाही. पण नियमानं सुद्धा करायला तुम्ही का कचरताय? प्रत्येकजण हा विचार करू लागलाय की आपली वोट बँक आहे, म्हणजे त्यांना जर खात्री पटली की मराठा समाजाला आरक्षण दिल्याच्या नंतर मराठा, लिंगायत, धनगर, मुस्लिम, मागासवर्गीय हे सगळे लोक एकखट्टा मतदान करणार आहेत, ह्याची जर ह्याला खात्री पटली तर ह्याने चुटकी अशी वेळ न लावता निर्णय घेणार आहेत. परंतु त्यांना त्याचीही गॅरंटी नाही. ह्यांचं सगळं गणित कसं चाललंय की आपल्याला राजकीय दृष्ट्या आपला पक्ष वगैरे संपायला नाही पाहिजे, तो टिकला पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रामधल्या कुठल्या सरकारचं धोरण असलं पाहिजे की महाराष्ट्रामधली जनता ती कुठल्या जातीची असेल ती सुखी राहायला पाहिजे. पण ते धोरण आता त्यांच्या राजकारणाकर्त्यांचं नाही. यांच्यापेक्षा इंग्रज फार चांगले होते. हे आपले जरी असले तर हे लोक खरा विचार केला तर राजकारण चालवायच्या लायकीचे लोक नव्हते, चुकीचे लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत. कारण एक संवेदनशील जे मन लागतंय की ही माझी जनता, ही माझी लोक आहेत आणि यांच्याबद्दल ह्यांना जो त्रास व्हायला आहे, ह्यांच्या जीवनामध्ये आणखीन आनंद कसा आणता येईल, आपल्या हातात सत्ता आहे तर ह्याचा विचार कुठलाही पक्ष करत नाही. त्याला वारंवार वारंवार सत्तेवर राहायचं, मग ते तिकडे डोसके फोडून घेतील, काही होईल आपल्याला देणार नाही, अशी मानसिकता आहे लोकांची. हां
मला एक म्हणायचं आहे की ह्या सरकारनं मागं विरोधी पक्षाला सर्वपक्षीय बैठक बोलवली होती, तर ह्याच्यामध्ये विरोधी पक्षाचे माणसं त्या बैठकीला गेले नाहीत, तर त्या सत्ताधाऱ्यांचं मत काय माहिती आहे का की हे आले नाहीत म्हणून आम्ही ते निर्णय घेत नाही, तर ह्याच्यावर तुमचं मत काय?
हां हां हो हां. एक तर पहिला विषय की विरोधी लोक तिथं गेले नाहीत, हे बरोबर का चूक? तर हे शंभर टक्के चूक. तुमची जी काय भूमिका असेल तुम्ही तिथं मांडली पाहिजे होती, काही असेल तुम्ही मांडायला पाहिजे होती. हा पहिला विषय, ही त्याची चूक. परंतु कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर त्यासाठी विरोधी पक्षाला बोलवलं पाहिजे असं कुठलं बंधन नाही. निर्णय सरकारला घ्यायचे. विरोधी लोक आले काय आणि विरोधी लोक नाही आले काय, त्याचा काय संबंध आहे? तुम्हाला निर्णय घ्यायचे विधिमंडळामध्ये, तुमची तुमच्याकडे बहुमत आहे, तुम्ही कुठला निर्णय घेऊ शकता. सरकारलाही निर्णय घ्यायचा नाही, त्याच्यामुळे विरोधी लोक आले नाहीत हे निमित्त दाखवत आहेत. आपल्याला फक्त मानसिकता बघायची असते की बाबा महाराष्ट्रामध्ये कोणते लोक महा मराठा आरक्षणाला सपोर्ट करू आहेत, ही मानसिकता बघायची असेल तर त्या दृष्टिकोनातून महायुती पण नाही आणि महाविकास आघाडी पण नाही. कुणाचीच मानसिकता नाही की मराठा समाजाला आरक्षण भेटावे. मानसिकतामधून असेल ही की ह्या लोकांना आरक्षण भेटावं म्हणून, परंतु आरक्षण भेटण्यासंदर्भामध्ये ठोस भूमिका कोण घेते का, तर कोणीच घेत नाही. परंतु आज खरे दोषी कोणतं? महायुतीवाले का? तर तुम्ही सत्तेमध्ये आहेत. विरोधामध्ये लोक असतील ही, त्यांनी मत मांडतही नसतील, त्यांनी त्यांचं राजकारण करतही असतील, येणाऱ्या काळामध्ये आपली निवडणूक व्हावी चांगली व्हावी म्हणून ती भूमिका मांडतही नसतील, ते बरोबर काय चूक तर ते चूकच आहे, परंतु त्यांच्या भूमिकेवरती तुमचा निर्णय ठरू नये.
हां, एक मिनिट एक मिनिट. साधं ह्या स सरकारने लाडकी बहीण योजना काढली, ह्याला कोण विरोध करत आहे? विरोधी पक्ष. जर माझा एक प्रश्न असा आहे तुम्हाला की जर सरकारने ठोस निर्णय जर घेतला मराठा आरक्षणचा तर ही लाडकी बहीण योजनेसाठी एवढं उचलून धरले प्रकरण त्यांनी, तर ही जर त्यांनी खरंच जर डेअरिंगला जर मग आरक्षणचा प्रश्न सोडवला तर विरोधी विरोधी पक्षवाले का करतील असं वाटतं तुम्हाला?
हां, काही करत नाहीत, काही करत नाहीत.
असं कसं म्हणताय तुम्ही?
सांगतो ना तेच ते सांगतो.
हां,
लाडकी बहीण हा टॉपिक वेगळा आहे. लाडकी बहीण हे कोण्या विशेष समाजासाठी नाही, पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. महाराष्ट्रामधली प्रत्येक महिला जी त्यांची निकष आहे त्या निकषात बसणारी ती मुख्यमंत्र्याची बहीण असा त्या योजनेचा ही आहे. त्यामुळे ते कुणा टिपिकल अशा ह्या जातीसाठी म्हणून नाही, त्यामुळं हे सर्वसमावेशक आहे आणि सामूहिक बोलल्यामुळं कोणी स्पेशल एक व्यक्ती विरोध करणार नाही. मराठा आरक्षण हा टॉपिक वेगळा आहे. उद्या मराठा आरक्षणासंदर्भामधला कुठलाही सरकारनं निर्णय घेतला, उदाहरण आपण असं धरू की उद्याच्याला आता हे सरकार संपत आले अशा स्टेपमध्ये सरकारनं निर्णय निर्णय घेऊन टाकला की सरसकट मराठा समाज हा कुणबी आहे, घेतला निर्णय, तर हा निर्णय चुकीच्या पद्धतीने घेतला असंही भूमिका कुठलाच पक्ष मांडणार नाही. त्या त्या पक्षामधले काही विशिष्ट असे ओबीसी नेते म्हणतील त्या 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 समाजाचे नेते असल्यामुळं, परंतु पक्षाची भूमिका असणार नाही कुठल्याच नाही. त्याचं कारण तेही कारण सांगतो. आज जसं ओबीसीच्या विरोधामध्ये ह्यांची बोलायची हिंमत होईना गेल्या का होईना गेले मतासाठी, तसं उद्याही मराठा समाजाला आरक्षण देऊन सरकारनं चूक केली अशी भूमिका कुठल्याच पक्ष मांडू शकणार नाही का, तर त्याला नाही मतदान पाहिजे. त्यामुळं ती विरोध करणार नाहीत. आणि शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही नियमाच्या बाहेर काय निर्णय घेताय? नियमाच्या बाहेर काहीच नाही आहे, सगळं नियमात बसूनच आहे. नियमाच्या बाहेर काहीच काम करायचं नाही. तुम्हाला पंचावन्न लाख जर नोंदी सापडल्या असतील तर हा पुरावा नाही का? गॅजेटचा तुम्ही विषय काढला, ती गॅजेट मागवलं तर ती पुरावा नाही का? जसं इतर कुठल्याही जातीचे कुठले पुरावे सापडत नाहीत, मराठ्याचे अनेक पुरावे आहेत. ह्या पुराव्याचं तुम्ही कायद्यात कसं बसते? तुम्हाला काय करायचे की बाबा आता हा हा व्यक्ती कुणबी आहे किंवा नाही, तर तो आहे म्हणण्यासाठी काय पुरावा लागतो? तो पुरावा तुमच्याकडे जर असेल तर तिथे आहे म्हणायला काय हरकत आहे?
हां, तर आणखीन एक तुम्हाला सांगतो, मग एवढंच ही विरोधी पक्षवाले का म्हणत नसतील हेच मला विचारायचं आहे.
ती कायद्यामधला विषय झाला. नाही नाही, विरोधी पक्षाला म्हणण्याचा काय संबंध आहे? हे काम कोणाचं आहे?
सत्ताधाऱ्यांचं.
हे सत्तेधाऱ्याचं आहे.
हं?
हा निर्णय सरकारला घ्यायचा आहे.
हां,
सरकारनं घ्यायचे घेऊ घ्यायचं नाही हा सरकारचा विषय आहे. विरोधी पक्षाचं मत काय म्हणतं त्यावर सरकारचे निर्णय नसतात. ही जी विचारणं विच मुळामध्ये त्यांनी हा प्रश्न विचारला हे चुकीचं आहे. तुम्ही विरोधी पक्षाला कशा विचारताय की तुमचं मग भूमिका काय, त्याच्या भूमिका काय करायचं तुम्हाला? जर उद्या मला असं म्हणायचे, ह्याच्या उलट प्रश्न माझा, उद्या जर एखाद्या वेळेला शरद पवारांनी म्हटलं की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण सरकारनं द्यायला हरकत नाही, उद्या उद्धव ठाकरेंनी म्हणले की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण आरक्षण द्यायला काही हरकत नाही, असं दोघांनी म्हणल्याच्या नंतर सरकार आरक्षण देणार आहे का?
नाही, हे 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 निर्णय तर होईल ना की बाबा आम्ही द्या म्हणलो होतो.
देणार आहे का? कसा होणार आहे? हे काहीच नाही भाऊसाहेब, ही गेम आहे. काय गेम आहे की आज मराठा समाजाच्या नजरेतून आपण उतरलो तर तेही उतरले पाहिजेत. मराठा समाजासमोर त्यांना उघडं पाडायचे, फक्त आरक्षण मिटवायचं हा प्रश्न मिटवायचाच नाही, त्यांना फक्त उघडं पाडायचे की शरद पवारची भूमिका बघा, ती मराठ्याच्या बाजूने नाहीत, बघा ठाकरेची भूमिका बघा, ह्यांना फक्त कोण मराठ्याच्या बाजूने आहे कोण मराठ्याच्या विरोधा विरोधामध्ये हे फक्त उघडं पाडायचे. हा निर्णय आरक्षणाचा घेण्यासाठी हे सगळं चालेल नाही. जर उद्या खरंच सरकारमधल्या कुण्याही व्यक्तीने म्हणावं की जर उद्या शरद पवार किंवा उद्धव ठाकरे या दोघांनी जर भूमिका मांडली की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायला आमची हरकत नाही, आमचा पाठिंबा आहे, एवढं दोन वाक्य दोघांनी बोलावेत, दुसऱ्या दिवशी आम्ही ओबीसीमधून आरक्षणाचा कायदा करतो सरकारच्या वतीने कोणी सांगावं, ही दुसऱ्या दिवशी बोलावं, त्या दिवशी बोलतील. ह्यालाही माहिती आहे ना सरकारचा डाव काय ते, ही सगळे डावपेच आहेत सगळे. आपण त्यातमध्ये येड व्हायची गरज नाही.
हे मुळामध्ये त्यांना विचारायची गरज काय पडली? अरे निर्णय तुम्हाला घ्यायचे, अधिकार तुम्हाला दिले, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, शासन तुमच्याकडे आहे, काय निर्णय घ्यायचा कसा घ्यायचा तुमच्या मनावर आहे, विरोधी पक्षाचा काय संबंध आहे? आणि जर असे निर्णय घेण्यासाठी त्यांची गरज असेल तर मग तुम्हाला सत्तेवर बसवायचे कशाला? त्यांनाच बसवत ना. तुम्हाला तुम्हाला सरकारला जर वाटत असलं की उद उद्धव ठाकरे शहाणे आहेत, शरद पवार शहाणे आहेत, तर ही शहाणे तिथं बसवता येईल, तुम्ही व्हा बाजूला. तुम्ही काय करताय आज? तुम्हाला कशासाठी बसवले तिथं? ही जिम्मेदारी तुमची आहे. मराठा आरक्षण असू द्या ना काही असू द्या, हा कुठलाही निर्णय घ्यायची जबाबदारी तुमची आहे, तो तुम्ही घ्यायचा आहे. मुळात तुम्ही हा प्रश्न लोकांना विचारलाच नाही पाहिजे. तुमचं मत काय आहे, तुमची काय भूमिका आहे, हे फक्त एक प्रत्येकाला उघडं पाडायचे, उघडं पाडणे असं म्हणणं नाही आपलं, पण ते उघडं पाडून संभ्रमाचं वातावरण तयार करायचं. आणि ह्या मराठा आरक्षणाला सोडून अनेक प्रश्न आहेत, ते कुठलेच प्रश्न समोर येऊ नयेत, हा एकमेव हेतू सरकारचा असणार आहे ना. त्याच्यामुळं ह्या सगळ्या राजकीय गोष्टीचा आपण अभ्यास केला पाहिजे, त्याकडे बारकाईनं बघितलं पाहिजे. आपल्याला मराठा समाजामध्ये असा फार मोठा वर्ग आहे की त्यांचं मानणं आहे की ह्या मराठा आरक्षणाचं जर सगळ्यात मोठं नुकसान कोणामुळे झालं असेल तर ते शरद पवारमुळे झाले, आणि ते वास्तव आहे. एकोणीसशे ब्याण्णव चौऱ्याण्णवला जो काही जी आर काढला तो त्या जी आरमध्ये विनाकारण सोळा टक्के आरक्षण वाढवायची काहीच गरज नव्हती, त्यांनी वाढवली. का वाढवली? त्यांना मतदान पाहिजे होतं. त्याच्या डोक्यात हे बसलं नाही की पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडून घ्यायच्यानंतर उद्याच्याला समस्या निर्माण होऊ शकते, विनाकारण देऊ नये आपण, हे स्टॉक ठेवा, उद्या गरज ज्याला गरज पडेल तर देता येईल. आणि जर खरंच ते सोळा टक्के राह महाग राहिलं असतं तर छत्तीस टक्के महाराष्ट्रामध्ये आरक्षण राहिलं असतं, सोळा टक्के आणखी शिल्लक पण राहिलं असतं, आणि शिल्लक राहिल्यामुळे मराठा समाजाला जे काय आता दहा टक्के दिले ते नियमात बसलं असतं. हे सगळे प्रश्न जे उपस्थित झाले हे शरद पवारच्या भूमिकेमुळे झाले चौऱ्याण्णवच्या. परंतु त्याच्यामधला पुढला विषय असा आहे की चौऱ्याण्णव मधली सामाजिक परिस्थिती वेगळी होती. त्या काळामध्ये ज्या व्यक्तीला पंचवीस एकर शेती होती त्याच व्यक्तीच्या खानदानामध्ये आज दीड एकर दोन एकर शेती आहे. तिने दिल्लीत ते खलनायक आहेत, ते दिल्लीत ते गुन्हेगार आहेत, पण त्यांच्या ते असे तसे म्हणून आरक्षण मिळणार आहे का? नाही मिळणार. आता तुम्ही सत्तेवरती आहेत, तुम्ही द्या ना, तुम्हाला डोक्यावर घेऊ मारू लागेल. jarangepatil ओपन सगळं डोक्यावर घेऊ म्हणजे काय की अख्खा मराठा भाजप आणि शिवसेना यांच्या पाठीशी राहील, अख्खं शंभर टक्के मतदान तुम्हाला होईल, आरक्षण द्या.
बरं, मला एक सांगा तुम्ही, शरद पवाराची भूमिका का राहील की बाबा ह्या आरक्षणात आरक्षण द्यावं किंवा नाही, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे का नाही, भेटेल किंवा नाही, हे त्यांचं मत का राहील शरद पवाराचं?
राजकारणाचा जर विषय बघितला म्हणजे फडणवीस, शिंदे आणि शरद पवार ह्या तिघांचा आपण जर विचार केला, ह्या तिन्हीपैकी मराठा समाजाला आरक्षण कोण दिलं असं वाटतंय, असं जर प्रश्न असेल
हं.
तर एकनाथ शिंदे आरक्षण देतील असं वाटतंय. आणि सगळा गोलमाल गोलमाल करून ह्या राजकारणाचा, ह्या आरक्षणाचा सत्यानाश कोण करतील तर ही दोन्ही इक्वल आहेत, फडणवीस आणि शरद पवार.
हं. हं.
ही दोन्ही एक मराठा समाज असेल, एक ब्राह्मण समाज असेल, समाज काही असेल, पण दोघांची डोके इक्वल आहेत.
हं.
ह्यांना राजकारणाच्या बाहेर काहीच कळत नाही, ह्यांना कुठली जात नाही, कुठला धर्म नाही, देणं नाही घेणं नाही, फक्त सत्ता असली पाहिजे. ह्या क्वालिटीचे लोक आहेत. उद्या शरद पवार समजा उद्या भविष्यामध्ये शरद पवाराकडे सत्ता आली, आपण असं गृहीत धरू की दोन हजार चोवीसच्या नंतर जे सरकार येणार आहे महायुतीच्या महाविकास आघाडीचे येणार आहे, शरद पवार सत्ता येणार आहे, तर शरद पवार आरक्षण देतील का? देणार नाहीत, उलटे किचकट करतील त्यांनी अजून.
हं.
त्याच्यामुळे शरद पवार तर अपेक्षा नाहीच.
हं.
हे कसं असतं बघा, लक्षात घ्या. आत्ता तुमची सत्ता आहे, तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे. चौऱ्याण्णवचं गाणं तुम्ही गाऊ नका. चौऱ्याण्णवमध्ये परिस्थिती तशी नव्हती, बराच मराठा समाज होता की जो म्हणला तर आम्हाला आरक्षणाची गरज नाही, आणि त्यामुळं जास्त रेटा नव्हता, त्या परिस्थितीमध्ये त्यांनी आरक्षण दिलं नाही, त्यांनी चूक केली आहे. पण आजची परिस्थिती त्यावेळेला नव्हती, आज परिस्थिती वेगळी आहे आणि तुम्ही सत्तेवरती आहेत. तुम्हाला मागतोय तुम्ही दिना गेला, एक वर्षापासून आरक्षण चालू आहे, लाठीचार्ज झाला, एवढे केसेस झाल्या, वर्षभरात काय काय झाले पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. ह्याच्यामुळं मरा मराठा समाजामध्ये राग आहे आणि तुम्ही द्या, हा सगळा राग लागला जाणार आहे. आणि तुम्हाला काय मागतोय आम्ही, तुम्ही सत्तेमध्ये आहेत म्हणून, मग तुम्ही आम्हाला दिना गेला म्हणून तुम्हाला मतदान करायचं नाही आम्हाला, मग तुम्हाला करायचं नाही म्हणजे कोणाला करायचं? मग कोण राहते पुढे?
कुणाला करावं मतदान?
महाविकास आघाडी राहते किंवा मग मनसे आहे, वंचित बहुजन आहे, महायुतीला सोडून जे लोक राहतील त्यापैकी ज्याला आवडेल त्याला करतील.
महाविकास आघाडी. हं.
मागून बी आर बी आर एस वगैरे आहे कुठं, ती पण थांबतील. म्हणजे ह्यांना लय आवडीनं मतदान करायचं असं ना हो, हे सोडून दुसरा पर्याय नाही ना. समजा महाविकास आघाडी सोडून जर आणखी एका चांगला पर्याय असेल तर त्याला मतदान करतील लोक. तुमचा राग आहे आम्हाला, तुम्हाला मतदान करायचं नाही, मग तुम्हाला करायचं नसल्यामुळं त्यांना केल्याशिवाय इलाज नाही, अशी परिस्थिती आहे. त्यांना लय आवडीनं करायचं असं नव्हते.
बरं, मला आणखीन एक विचारायचं तुम्हाला, जर महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी जर पडली तर ती प्लस राहील का काय होईल?
प्लस प्लस राहते, पण त्या तिसऱ्या आघाडीत कोण कोण आहे?
जर तिसऱ्या आघाडीमध्ये वंचित असेल,
हां हां
बच्चू कडू असतील, राजे असतील, संभाजीराजे, हे एक पा जे परत शेट्टी असतील,
बरं, नाही नाही सध्याच्याला चाललं आहे, चर्चा चालली आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे,
ही चर्चा चालू आहे, तर ही का राहील?
राजू शेट्टी आहेत, त्यांचे पुन्हा बुलढाण्याचे त्यांचे कार्यकर्ते आहेत, तुपकर आहेत, ही बच्चू कडू आहेत, तिकडून राजे समजामध्ये आले ते पण असतील, आणि राजरत्न आंबेडकर ते स्पष्टपणे सोबत आहेत.
तुपकर. हं. हं.
आता वंचितचं काय सोबत आहे सध्या त्यांचं लक्ष दिसणार गेलेत, कारण ते सध्या ओबीसीच्या फेवरमध्ये आहेत.
हं.
तर हे सगळे लोक एकत्रित आले, अजून लहान सहान लहान सहान त्या त्या ठिकाणचे लोक जर एकत्रित आले तर निश्चित फायदा होऊ शकते. आणि मला पर्सनली असं वाटतंय की महायुतीमधले जे अतृप्त उमेदवार असणार आहेत, ज्यांना उमेदवारी भेटली नाही, असे लोकसुद्धा इथं गळाला पडू लागतील ह्यांच्या,
हं.
म्हणजे नवीन आहेत, जुन्याला हे लोक घेणार नाहीत, नवीन आहेत म्हणजे आत्तापर्यंत थांबलेच नाहीत आमदारकीला खासदारकीला, परंतु राजकारणामध्ये आहेत, पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद मेंबर असे काहीतरी. आणि असे लोक जर तिकडून काहीतरी आपल्याला मेळ लागेल नाही, अपेक्षा होती आमदारकीची तिकीट मिळण्याची पण मिळाली नाही, असे लोक इकडे येऊ शकतील, असे लोकांना तिकडे थारा मिळू शकेल काय सांगता येत नाही. आणि तसं काय झालं तर ते भविष्यामध्ये तिसऱ्या आघाडीचा हा पर्याय उत्तमच राहील आणि लोक त्याला निवडतील त्यात शंका नाही काही, कारण वातावरण वेगळं आहे, कारण महायुतीच्या विरोधामध्ये वातावरण आहे. एक साधा सिंपल प्रश्न असा आहे असा आहे की महाविकास आघाडीबद्दल राग का बरं आहे, की महाविकास महायुतीबद्दल का बरं राग आहे की तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला आरक्षण मागितलं, तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं नाही, त्यामुळे आम्हाला तुम्हाला मतदान करायचं नाही. परंतु महाविकास आघाडीने असं म्हणलं नाही की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला सत्तेमध्ये आल्याच्या नंतर आरक्षण देऊ, असं म्हणलेलं नाही. त्याच्यामुळं मग त्यांना द्यायचं नाही आणि ह्यांना कशा द्यायचं, मग ह्यांना पण द्यायचं नाही.
हं.
का बरं द्यायचं नाही? तुम्ही तर कुठं मला आरक्षण देता, आम्ही तुम्हाला देऊ म्हणून, तुम्ही इक्वल असा. ह्यांचा जास्त का बरं राग आहे की तुम्ही सत्तेमध्ये आहेत, तुमच्याकडे तो अधिकार आहे, त्यांना बोलून फायदा नाही कारण त्याच्याकडे अधिकार नाही. परंतु मतदान करते वेळेस दोघालाही मिळणार नाही, तिसरा पर्याय भेटल्याच्या नंतर तिसरा पर्याय लोक निवडणार, त्यात काही शंका नाही.
हं.
आता तिसरा पर्याय मिळणार गेल्याच्या नंतर नावेला जर मग ह्याला तर करायचंच नाही, आता कोणाला करावं, इलाज नाही, असं होणार. त्याच्यामुळे तिसरा पर्याय पडलेला उत्तम. आता ते पुढे काय होतं बघा.
जर मला एक सांगा, jarangepatil पाटलांनी जर निर्णय चला मग सत्ताधाऱ्याला बी निवडून द्यायचं नाही, विरोधी पक्षाला बी निवडून द्यायचं नाही, कुणाला द्यायचं असा जर प्रश्न पडला तर त्याच्यावर काय हे राहील?
हां, मग कोणाला द्यायचं नाही, त्याच्यावर उत्तर काहीच नाही.
हं.
जर तिसरी आघाडी असेल, तिसरी आघाडी कसं सांगतो तुम्हाला मी, ह्यांनाही मतदान करायचं त्यांनाही मतदान करायचं, मग कोणाला करायचं?
हं. हं. हां, मग मी तेच प्रश्न तुम्हाला विचारतोय.
हां, मग तुम्ही ह्यालाही करायचं त्यालाही करायचं सांगताय, तर तुम्ही तिसरा पर्याय तुम्ही उपलब्ध करून दिला पाहिजे. ह्याला करा, ह्याला बी करू नका त्यांना बी करू नका, करा कोणाला?
हं.
हां.
कुणाला करायचे तुम्ही दाखवून द्या ना. मग तुम्ही दाखवून दिले म्हणजे मग तुम्ही उगा माणसं उभा करणार गेला, काहीच करणार गेला, उगा कुठं प्रत्येक मतदारसंघामध्ये कुठं अपक्ष थांबला ह्याला मतदान करा, त्याच्याने फरक पडणार नाही.
हं.
तसंही कोणी मतदान करणार नाही. एकतर तुम्ही स्वतःच उमेदवार उभे करावे लागतील, करायचे नसतील तर स्टॉप. तुम्हाला एकच स्टँड घ्यावं लागेल की सत्तेमधल्या लोकांना पाडा, कोणालाही मतदान करा, याला मतदान करा असं कुणी म्हणू शकणार नाही.
हं.
ह्यांना करू नका, बाकी कोणालाही करा. तुम्हाला त्या त्या मतदारसंघामध्ये जो कोणी चांगला वाटत असेल त्याला मतदान करा, ह्यांना करू नका. म्हणजे ह्याला काय म्हणणे, पाडणे.
हं.
पाडायचं असेल ते भूमिका घ्यायची. आणि जर तिसरा पर्याय द्यायचा असेल तर मग तुम्ही करा ना. हे सगळे त्यांचे प्रयत्न चालू आहेत, बघू एकोणतीसच्या नंतर काय होतंय.
चला.
चला.